मला सर्वात जास्त काही आवडत असेल तर माझ्या बहिणी जेव्हा मला देवा भाऊ म्हणतात तेव्हा मला ते सर्वात जास्त आवडतं.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुतीच्या राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र ठरलेल्या लाभार्थी महिलांच्या खात्यात चौदा ऑगस्ट पासूनच पैसे पाठवायला सुरुवात केल्याने रक्षाबंधन आधीच ऐंशी लाख महिलांच्या खात्यात रक्षाबंधनाची ओवाळणी पोहोचली व आतापर्यंत जवळजवळ एक कोटीहून अधिक महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पोहोचले आहे. त्यामुळे असंख्य महिलांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसून येत असून लवकरच सर्वच लाभार्थी महिला भगिनींच्या खात्यात लाडक्या बहीण योजनेचे पैसे हे जमा होणार आहे व एकही बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही, असे आश्वासन लाडक्या बहिणींचे लाडके देवाभाऊ म्हणजेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मेळावा प्रसंगी बोलताना दिले आहे.
सांगताना आनंद वाटतो, एक कोटी तीन लाख महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये प्रत्येकी पोचलेले आहेत. तुमच्या खात्यात आले आहेत का? ज्यांच्या आले आहेत हात वर करा. बघा, या सगळ्या ताईंच्या हाता खात्यामध्ये पैसे आले आहेत. आता अगदी थोड्याशा राहिल्या आहेत. ज्यांच्या खात्यात यायच्या आहेत काळजी करू नका, प्रत्येकाच्या खात्यात पैसे आल्याशिवाय योजना बंद होणार नाही, हा आमचा निर्धार आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुतीच्या निर्णयाने आज राज्यातील बहिणी आनंदित दिसत आहे व याबाबत त्यांनी आपले मत आणि भावना कशा प्रकारे व्यक्त केल्या ते आपण पाहिलं.